कडेगाव तालुक्यात सरपंच पदाचं आरक्षण जाहीर, 54 ग्रामपंचायतींची आरक्षण प्रक्रिया शांततेत. कडेगाव तालुक्यातील 54 ग्रामपंचायतींसाठी सरपंच पदाचं आरक्षण बुधवार दिनांक 23 रोजी तहसील कार्यालयातील वरच्या मजल्यावर प्रांताधिकारी रणजित भोसले आणि तहसीलदार अजित शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रक्रिया शांततेत आणि सुरळीत पार पडली. कडेगाव तालुक्यातील 54 ग्रामपंचायतींपैकी 16 ग्रामपंचायतीचं सर्वसाधारण, 16 सर्वसाधारण महिला, 8 नागरिकांचा मागास प्रवर्ग, 7 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 3 अनुसूचित जाती, 3 अनुसूचित जाती महिला, 1 अनुसूचित जमाती असं आरक्षण जाहीर झालं आहे. गाववार आरक्षण: सर्वसाधारण शिरसगाव, वांगी, अंबक, मोहित्यांचे वडगाव, देराष्ट्र, कुंभारगाव, धानेवाडी, कोतीज, एडेरेणुशेवाडी, नेवरी, निमसोड, खंबाळे, औंध, हिंगणगाव खुर्द, तडसर, येवलेवाडी. सर्वसाधारण महिला पाडळी, असद, हिंगणगाव बुद्रुक, खेराडे वांगी, भिकवडी खुर्द, तोंडोली, उपाळे मायणी, शाळगाव, करांडेवाडी, बेलवडे, चिखली, तुपेवाडी, येतगाव, आंबेगाव, कडेपूर, हणमंत वडिये, शेळकबाव. नागरिकांचा मागास प्रवर्ग सोनकिरे, शिरगाव, येतगाव, वाजेगाव, सासपडे, विहापूर, कोतवडे, वडिये, रायबाग. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सोनसळ, कान्हरवाडी, खेराडे विटा, सोहोली, आपशिंगे, नेरली, शिवणी. अनुसूचित जाती अमरापूर, शिवाजीनगर, बोंबाळेवाडी. अनुसूचित जाती महिला चिंचणी, रामापूर, उपाळेवांगी. अनुसूचित जमाती महिला रायगाव असं आरक्षण जाहीर झालं असून रायगाव येथील आरक्षण बदलण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. कारण रायगाव ग्रामपंचायतीसाठी अनुसूचित जमाती महिला आरक्षित सरपंच पद आलेलं आहे. मात्र गावात या प्रवर्गाची एकही व्यक्ती नसल्यामुळं आरक्षण बदलून इतर पात्र प्रवर्गांसाठी द्यावं अशी मागणी माजी सरपंच समाधान घाडगे, सुरेश गायकवाड, सुरेंद्र गायकवाड यांनी तहसीलदार यांच्याकडे केली आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.